नवीन दिवसाची नवीन सुरुवात. शुभ सकाळ तुम्हाला सगळ्यांना. मी पूजा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता मला उशीर झाला आहे आज खूप. तर मी आज तुळशीची पण पूजा नाही केली.
झोप नाही झाली माझी बबडीची.
तर चिकू उठला आता, उठलाच तो.
कशाला उठली लगे? दूध नाही पाजलं म्हणून तुला, दूध नाही दिलं म्हणून.
मग मी त्याला बराच वेळ झोपवायचा प्रयत्न केला, पण तो काय झोपला नाही. मी आज त्यांना सकाळी दूध पण नाही पाजलं, त्यामुळं ते उठून बसले लवकरच दो दोघे पण.
मग सव्वा सात वाजताच उठला. झोप पण नाही झाली तुझी तुझी. Good morning. रडत रडत उठलं माझं बिल्लू. चल झोपते, चल तुला. हम्म.
बाळ लवकर उठले का त्यांचं मागे खूप टाईम जातो. तर मी आता बनवते कारल्याची भाजी. तर कारले, कांदा, टोमॅटो कापून टाकून मग त्याच्यात कारले बारीक कापते मी, एकदम कारले बारीक कापून टाकते आणि थोडीसं गूळ टाकते, म्हणजे झालं. थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकायचा, म्हणजे झाले कारल्याची भाजी. आणि मी
चिकू उठला. Good morning Chiku. Mayuresh good morning. तो बघतोय डॉलीला. डॉले, ए डॉले, काय ग, काय पाहिजे तुला? काय लाडकोटी लावते? दूध पाहिजे डॉलीला. हा, हे गुड मॉर्निंग म्हणा. अगं बाई, अगं बाई, अगं बाई, good morning, good morning, good morning. तो डॉलीलाच ऑब्झर्व करतोय, जसा इथं आणले तसं मी त्याला डॉलीकडेच त्याचं लक्ष आहे.
तर आज हे गेले पण आठ वाजून गेले, सव्वा आठ झाले. तर हे गेले पण पण माझा स्वयंपाक काही झालेला नव्हता. तर मी तेव्हा कारल्याची भाजी टाकतच होते. तर आणि चिकू पण होता माझ्या बाजूलाच, खेळतोय, पिशवी घेतली डब्याची हातात आणि खेळतोय.
काय भूक लागली? हां.
आणि ते साहेब बाहेर आहेत.
आज तर काही डब्बा झालाच नाही, टिफिन झालाच नाही बनवून, कारण काय झालं काय माहिती, आज सगळ्यांनाच उशीर झाला. तर आता मी कारल्याची भाजी बनवते आणि चपात्या करायच्या. त्यांना खायला बनवली नाचणीची ते आता थंड करून घेते, तोपर्यंत मी भाजी करते, मग त्यांना खायला. काय पाणी प्यायचंय? प्यायचंय तुला? धर. आज आम्ही सकाळी दूध नाही पिलो तर आम्हाला आज भूक लागली किती. हा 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 हे पण खायचंय. हा, एक मी त्यांना परदेशी नाचणीची पेज केली, आता त्यांना खायला घालते. आज सकाळी त्यांना दूध नाही पाजलं तर माझं सगळं काम रेंगाळले, पर सगळं ए टू झेड. टिफिन नाही झाला, काहीच नाही. करायची गो.
हम्म. काय तुला पाहिजे? अरे हा, काय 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 खायचंय? हा देते.
खूप वेळ दोघंजण फोन बघत होते नाही का, तेव्हा मी त्यांना हे खेळणं दिलं आता खेळायला. तर माझी भाजी बनवून झाली, आता मी भाकरी बनवते तांदळाच्या. तवा तापलाय, मी पीठ मळून ठेवलं आता. आता भाकरी करते तांदळाच्या. आणि मी कॉफी बनवली, मला खूप झोप येते, माझी झोपच नाही झाली असं वाटतं रात्री. चला बाय. कारल्याची भाजी बनवून झाली, खूप छान लागते अशी भाजी, यांना पण आवडते म्हणून मी अशीच करते कारल्याची भाजी. आता मी बनवते भाकरी. आज दिवस लई बोरिंग वाटतो मला, कारण मी सकाळी सकाळी पूजा पण नाही केली. साडेसहा वाजता उठले होते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी आज बाळांना नाही का दूध नाही पाजलं ना सकाळी, त्यामुळे <clears throat> मी म्हटलं आता नाही का सवय लावावं त्यांना की सकाळी सकाळी उठून एक ग्लासभर दूध प्यायचे असं, त्यामुळं मी नाही पाजलं. तर ते मलाच येतात म्हटलं जाऊ दे अजून थोडे दिवस त्यांना पिऊ दे. रात्रभर नाही काही, पण तसं गोलसारखं उठतो पण झोपतो नाही का, मध्ये मध्ये उठतो, माझं तोंड बघतो, रडायला सुरुवात करणार तर माझं तोंड बघतो परत झोपतो. <clears throat> आणि चिकू तर नाही उठत, चिकू मस्त झोपतो रात्रभर, पण सकाळी सकाळी उठून बसला ना आज. आता दोघं खेळतात ते, तर माझं अजून स्वयंपाकच चाललाय, तर कपडे भांडे हे लांबच अजून. मला खायचं आहे, नाश्ता नाही काही नाही, कॉफी पिते आता फक्त. चला ब्लॉग कंटिन्यू करा. <laughs> बोरिंगचा दिवस आहे, बोरिंग संडे. टिफिन पण नाही दिला आम्ही. तर <clears throat> आम्ही तिघे पण झोपलो होतो बारा वाजल्यापासून तर आता अडीच दोन वाजेपर्यंत झोपलो होतो नाही का. तर आता ते हे बघा, ही आहे साई, असेल I think पंधरा एक दिवसाची साई असेल. तर ते हे हलवायचं आहे भरपूर, जितका वेळ भेट नाही का, असा पूर्ण गोळा तयार होतपर्यंत त्याला हलवायचं आहे. मग गोळा तयार झाला की तो थंड पाण्याने धुवून घ्यायचा आहे दोन तीन वेळा आणि मग उकळायला ठेवायचं तूप.
तर आता थोडं घट्ट व्हायला लागलंय आता.
तर हे इथं आले आता बाहेर ओट्यावरती खेळायला. अजून बरंचसं हलवायला लागेल. तर आता याचा गोळा बनवून झालेला आहे. आता हा दोन तीन थंड. अरे चिकू काय तुला खायचंय का? थांब जरा, तुझ्यासाठीच करते. तर आता हे असं थंड पाण्याने तीन चार वेळा धुवून घ्यायचं. ऐश माशे तीन चार पाण्याने असं गोळा धुवून घ्यायचा आणि टोपात टाकायचा वितळायला. हा बघा काय करतो. काय रे खराब केला ना शी, हात खराब केला ना तू. तो बघ कसा गोळ्यावर बसलाय. पडशीन सीसासारखे पडशीन पाठीमाग. हा तुला लगेच जेलसी झाला असेल आता. तो बस तो जे करेल तेच याला करायचं असते. काय अरे <laughs> थांब आपण सायकल तयार करू, घोडा करू घोडा. आता तुला बसायचंय. हा तू पळव दादाला पळव, ढकला पाठीमागून ढकला. तर आता मी हे सगळं गोळे बनवलेले याच्यात टाकून देणार. आता एकदम बारीक गॅसवर ठेवलं मी. तर हे ह आणि हलवायचं असं चमच्यावर ठेवलं एक मिनिट. त्याला वेळ लागतो थोडा व्हायला. स्लोली स्लोली आता ते नाही का होत जाईल. त्याला असं मधून मधून असं स्टीर करायचं, हलवायचं जरा. तर बाळांना खायला काय बनवावं काय बनवावं हा विचार करत होते. तर म्हटलं केळं आहेत, थोडं ड्रायफ्रुट्स टाकून दूध दूध वगैरे टाकून थोडा शिराच बनवावा. मला पण असं खाऊशी वाटलं. म्हटलं बरं भरपूर दिवस झाले गोड शिरा बनवला नाही. तर मी तो साखरेमध्ये नाही गुळामध्ये बनवणार आहे. तर त्यासाठी आधी रवा भाजून घेते. तर मी बऱ्यापैकी रवा भाजून ठेवते, कारण मग घाईघाईमध्ये त्यांना खायला बनवायचं असेल तर मग डायरेक्ट आणि पॅक बंद ठेवलं ना आपण तर राहतो तो भरपूर दहा पंधरा दिवस तरी राहतो. तर तूप टाकलं आणि मी रवा टाकला आणि मी भाजून घेते रवा. तर मी बाकीचा काढून घेतला आहे जो आम्हाला खायला केला आहे तो बाळांसाठी. त्याच्यात परत थोडंसं तूप टाकलं आहे. आज तूप काय बरोबर झालं नाही, मला वाटतं व्हिडिओची नजर लागली वाटतं. मी कंटाळा केला पाणी काढायचं त्याच्यातलं, तर ते तसंच राहिलं सगळं. मला वाटलं होईल, पण कसं काय होईल, पण वेस्टेज जास्त जाईल आता. तुला भूक लागली? हां मल्हारला भूक लागली. मल्हार भूक लागली ग, भूक लागली. हां चला जेवायचं आपल्याला.
तर तूप बनवून रेडी झाले. आता ते थंड झालं की मी ते गाळून घेणार आहे. आत्ताच गॅस बंद केला मी, पण बऱ्यापैकी वा जास्त वेस्टेज आलं आहे. मी जरा कंटाळा केला ते गुळातलं पाणी काढायचं, त्यामुळे झालं हे सगळं. तर बाळांसाठी ब बनवते मी वाटाणा बटाट्याचा भात, कारण सारखं डाळीचं खाऊन खाऊन कंटाळा येतो ना खिचडी भात. तर मग म्हटलं वाटाणा बटाट्याचा भात बनवा, कांदा टोमॅटो घालून. तर मी बनवलं ऑमलेट, काकडी आणि सकाळची कारल्याची भाजी थोडीशी. तर मी आज आधी जेवण घेते, कारण आत्ताच त्यांनी लाया खाल्ल्यात तर ते परत जेवायचे नाही आणि त्यांचा राईस पण थंड होते. तर मग थंड झाल्यानंतर मग त्यांना लगेच माझं जेवण झाल्यानंतर मग त्यांना आज जेवायला आणलं. आज
ए मल्हार, अरे काय करतोय तू? काय एवढा बिझी झालाय? मी किती आवाज देते इकडे. तुला माणूस नको, तुला एकटे एकटे खेळायला पाहिजे. हा बघ ठोंब्या मला सोडतोय का तरी. माझ्या पोटावर बसतोय, माझ्या अयो तोंडात मारतोय, केस वडतोय.